सांगायचे आपले.
हां, welcome to my first vlog guys. हा माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आहे. FCला आहे, MSc करतोय फर्स्ट इयरला.
हो, FCला मस्त हिरो.
बॉडी दाखव बॉडी. ओंकार, किती ग्रॅम प्रोटीन खाल्ला आज?
आज 25 25.
<laughs> 20 gram, 25 gram protein खाल्लं.
25.
दिवसाला ह्याला 100 ग्रॅम खायचे, ते 5 दिवसात त्यांनी 100 ग्रॅम खाल्ले.
काय करावं guys? पैसा येईना पैसा. सांगायचे आपले.
हां, welcome to my first vlog guys. हा माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आहे आणि मी मराठीतून ब्लॉग शूट करायचं ठरवलं आहे आता. आणि मी पुण्यामध्ये पर्वतीला राहतो आणि SP कॉलेजला आहे मी. परत बोलतो तो. मी पुण्यामध्ये पर्वतीला राहतो, SP कॉलेजला BCSला सेकंड इयरला आहे मी. आणि माझा रूममेट ओंकार, आम्ही एकाच गावातले <laughs> एकाच गावातले आहेत.
हाय गाईज,
आणि हा रितेश.
रितेश.
हाय. रितेश आणि मी एकाच क्लासमध्ये, दोघंच एका क्लासमध्ये आहे. हा FCला आहे, MSc करतोय फर्स्ट इयरला.
हो, FCला मस्त हिरो.
माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी माझ्या लाईफ लर्निंग सांगण्याचा प्रयत्न करेल. मी काय करतो, मी माझे प्लॅन कसे आहेत, मी त्याच्याबद्दल काय करतो, म्हणजे ते प्लॅन पूर्ण करण्यासाठी मी काय करतोय, जर्नी मी डॉक्युमेंट करणार आहे ब्लॉग थ्रू. तर ते तुम्हाला पाहायला मिळेल आणि ते तुम्हाला खूप इंटरेस्टिंग वाटेल. तुम्हाला मी माझी रूम दाखवतो. मला आज व्हिडिओमध्ये रूम दाखवायची होती म्हणून साफ करून घेतली आम्ही सगळी. हे आमचं किचन छोटंसं. आम्ही लवकरच ही रूम सोडणार आहेत.
सो
तशी चांगली आहे.
तशी चांगली काहीच नाही आहे. आम्ही लवकरच ही रूम सोडून देणार आहेत, कारण आम्हाला काही पटत नाही. पटतच नाही, पटतच नाही.
आपले इथं
ओंकार, कुठं घ्यायची रूम आपल्याला?
कोथरूड.
कोथरूड.
कोथरूडला जाणार आम्ही काहीच राहायला. मागाशी तुम्हाला मी माझ्याबद्दल नीट माझं इंट्रोडक्शन दिलं नाही, तर मी SP कॉलेजला BCSच्या सेकंड इयरला आहे आणि मी माझ्या त्यासोबतच मी कॉन्टेंट क्रिएशन पण सुरू केलं आहे. मी इंस्टाग्रामवरती रील्स पण तयार करतो, म्हणजे माझे लाईफ लर्निंग्स तिथं पण मी सांगतो तेच, आणि AI बद्दल रील तयार करतो, म्हणजे AI tools. की रितेश आणि मी आता मेसचं जेवण करायला आलोय आमच्या. गाईज, आम्ही आता जिमला चाललोय. ह्याला पर्वतीच्या पलीकडे जिम आहे तिकडे. तुम्हाला पर्वती बघायची का? थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पर्वती वर मंदिर आहे.
जिम करतोय म्हणून शायनिंग करायला लागलाय आता. बॉडी दाखव, बॉडी.
अरे बाबा! नाही का आता नाही.
जिम करतो म्हणून फ्लेक्स करायला लागलाय आता, बॉडी बनवणार आहे ओंकार. ओंकार, किती ग्रॅम प्रोटीन खाल्ला आज?
आज
<laughs> 20 gram, 25 gram protein खाल्ला.
25 25 आणि कॅलरीज खाल्ल्या. थांब, ते मोजावं लागतील आता थोड्या वेळाने, मोजून सांगतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल. गाईज, लक्ष देऊन ऐका.
आम्ही असं 5 दिवस झाले ट्राय करतोय खायचं कडे प्रोटीन.
5 दिवसात आमचं 5 दिवसात
दिवसाला ह्याला 100 ग्रॅम खायचे, ते 5 दिवसात त्यांनी 100 ग्रॅम खाल्ले.
काय करावं गाईज, पैसा येईना इथं. चला गाईज, आज काय, आत्ताच मी चहा आणि बनवास्का खाल्ला, तर डाईटची पार वाट लागलेली.
आज काय काय खाल्लं तू? <laughs> डाईट डाईट
सो ठीक आहे, चालतंय.
बंद नाही, नाही नाही बंद नाही, चालू.
ओ ओ ओ आता बंद आणला असतो, घोडाच आणला असतो आपला.
पाणी घ्या, पाणी.
आम्ही आलो.
Then it's your chance to be ruthless. Hey kid, don't ever let them get inside your head. They'll tell you what to do in life instead of everything you know that you could get. Don't let them guide your life towards regret. I'll fight for what I love with every breath. My past is filled with things I won't forget. I use them all to push me to my best. So treat the worst of times just like a test. If only I could go back in time, I'd tell myself that everything will end up alright. Just push yourself, test yourself, figure out what you like, and find your limits, don't be rigid, always work towards a prime. Surround yourself with open minds, people can change your life. A few friends with intent can help you feel alive. Find a passion, take some action, and with a little time, just be patient, make a statement, try to enjoy your life. They'll try to kick you while you're down. They wanna rise up while you drown. They wanna fill your head with doubt. They're silently scared that you'll figure it out. I'll make it look like I'm losing. Won't bother hiding my bruises. And when they finally think you're wounded, then it's your chance to be ruthless.
आम्ही मगाशी जिमवरून आलो, फ्रेश ते होऊन आता रितेश त्याला खायला करतोय, ओंकार त्याचा अभ्यास करतोय, लेक्चर करतोय. आणि मी आता उद्या जी मला रील पोस्ट करायची एक इंस्टाग्रामवरती, ती एडिट करतोय मी. ही रील एडिट झाल्यानंतर माझं मी आता DBMSचा अभ्यास करणार आहे. माझं उद्या DBMSचं प्रॅक्टिकल आहे. तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. ओंकार बाय कर.